नमस्कार, माझे नाव Shreya Sakhahari shinde, वर्ग पाचवा, शाळेचे नाव जिपप्रा शाळा सिंदोन. मी आज तुम्हाला Savitribai फुले यांच्याविषयी काही थोडक्यात माहिती सांगणार आहे. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळुनी त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळुनी त्यांची आरती, नमन करते सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्या अवघ्या 9 वर्षाच्या असतानाच, म्हणजे तुमच्या आमच्या वयाच्या असतानाच त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्या सोबत झाला. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी मुलींसाठी एक शाळा उघडली, ज्या त्या करून मुलींना शिकवण्यासाठी जायच्या, मुलींना ज्ञान द्यायच्या. त्या हे सगळं करताना त्यांच्या वाटेत बऱ्याचशा अडचणी आल्या. ज्या बाई मुलींना शिकवायला जायच्या, आजूबाजूचे लोक त्यांना दगड मारायचे, शेण मारायचे, चिखल मारायचे, त्यांना शिव्यागाळ सुद्धा करायचे. पण त्यांनी हे सगळं सहन केलं, कारण त्यांनी हे ठरवलं होतं, मी मुलींना शिकवणारच आणि शिकवणारच. किती भोगले किती सोसले, किती भोगले किती सोसले, तरीही तिने शिकविले. किती भोगले किती सोसले, तरीही तिने शिकविले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे साऱ्या लोकांना गिरविले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे साऱ्या लोकांनी गिरविले. धन्यवाद.